कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या कामकाजाबाबत विशेष पोलीस महानिरीक्षकांकडून समाधान व्यक्त. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या आर्थिक निरीक्षणादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय कार्यालयास भेट दिली आहे. याप्रसंगी त्यांना सन्माननीय गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला आणि पोलीस बँडनं राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर केलं. गुन्हे आढावा बैठकीत जिल्ह्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी, सहाय्यक सरकारी अभियोक्ता तसेच गणेश मंडळे आणि पोलीस पाटील यांचा सन्मान करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यास महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचे पोलीस ठाणे म्हणून गौरवण्यात आलं, तर शिरोळ पोलीस ठाण्यास पाचवा क्रमांक देऊन सन्मानित केलं. या बैठकीत वर्षभरात गुन्हे सोडवण्याचं प्रमाण, अवैध धंद्यांवर झालेली कारवाई, महिला व शारीरिक अत्याचारांविरोधातील कारवाई याबाबत सविस्तर चर्चा झाली. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये गुन्ह्यांमध्ये घट झाल्याचं निदर्शनास आलं. पोलीस अंमलदारांच्या समस्यांबाबत अलंकार हॉल इथं दरबार घेण्यात आला. याशिवाय जिल्हा सरकारी अभियोक्ता आणि पोलीस दल यांच्यातील समन्वय वाढवण्यासाठी विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. उद्योजकांसोबतही बैठक घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व पोलीस दलाकडून आवश्यक सहकार्यांची हमी दिली. या निरीक्षण बैठकीस पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, सरकारी अभियोक्ता, सर्व प्रभारी अधिकारी, तीस उद्योजक उपस्थित होते. मान्य फुलारी यांनी पोलीस दलाच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करत प्रभावी अंमलबजावणीसाठी सूचना दिल्या.